सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी.
देशी बनावटीचे बंदूक बाळगणाऱ्या दोघांना अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. विटा शहरातील पारे नाका येथे दोघेजण बेकायदेशीररित्या अग्निशस्त्र बाळगणाऱ्या दोघांना एलसीबीच्या पथकाने अटक केली असून वैभव बाळासो वाघमोडे वय तेवीस, राहणार बलगवडे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, गणराज वसंत गायकवाड वय एकवीस, राहणार वाठार किरोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून चौसष्ट हजार पाचशे रुपये किमतीची दोन बंदुके व एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. त्या अनुषंगाने काल शनिवारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील सूर्यकांत साळुंके यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वैभव वाघमोडे व गणराज गायकवाड यांच्याजवळ अग्निशस्त्र असून ते विटा शहरातील पारे रोड येथे पारे नाका परिसरात येणार आहेत. पथकाला मिळालेल्या बातमीप्रमाणे विटा येथील पारे नाका या ठिकाणी निगराणी केली असता दोन इसम थांबलेले दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने या दोघांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्यांची अंगझडती घेतली असता या दोघांच्याकडे चाळीस हजार रुपये किमतीचे लोखंडी धातूचे देशी बनावटीचे एक पिस्टल मॅगझिनसह पंचवीस हजार रुपये किमतीचे लोखंडी धातूचे देशी बनावटीचे एक रिव्हॉल्वर, मॅगझिन रोलर नसलेली व चारशे रुपये किमतीचे एक जिवंत राऊंड पोलिसांना मिळून आले आहेत. या दोघांच्याकडे देशी बनावटीचे पिस्टल बाळगणेबाबत त्यांच्याकडे परवाना आहे काय याबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे दोघांनी पोलिसांना सांगितले आहे. सदरचा आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यापूर्वी त्यांच्यावर तासगाव पोलीस ठाणे व सातारा या ठिकाणी अवैध अग्निशस्त्र बाळगणेबाबतचे गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Suryakant Salunke, Sanjay Patil, Hanumant Lohar, Sunil Jadhav, Somnath Patange, Pramod Sakharpe, captain Gundwade यांनी या कारवाईत सहभाग घेतला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.